देवणीत श्री खंडोबा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण. आंबेगाव रोड ते खंडोबा चौकापर्यंत खंडोबा मूर्तीची पालखी काढण्यात आली. देवणी शहरातील खंडोबा मंदिरात श्री खंडोबा मूर्तीची प्रतिष्ठापना व कळसरोहण कार्यक्रम विविध धार्मिक पूजनाने बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी करण्यात आले. बुधवारी मुख्य देवता श्री खंडोबा प्राणप्रतिष्ठा येथील गुरुलिंगेश्वर विरक्त मठाचे मठाधिपती सिद्धलिंग महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बलिदान, अभिषेक, उत्तरांग पूजा, आरती, मूर्तीची मुख्य स्थापना पुजारी योगेश पाठक यांच्या वतीने करण्यात आले. शीतलताई साबळे पाटील यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. आज गुरुवारी सट व पालखी मिरवणूक सायंकाळी 5 वाजता होणार आहे. रात्री 9 वाजता सपनाताई मुरळी व नीती निळू नितन वाघ्या मुरळी जागरण लंगर कार्यक्रम होणार आहे. यानंतर महाआरती संपन्न होणार असून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. तरी देवणी पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन खंडोबा मंदिर ट्रस्ट व समस्त गावकरी मंडळी यांच्याकडून करण्यात आले आहे. या पालखीत उपस्थित असणारे नेते नगरसेवक किशोर निडवंचे, रोहित बंडकर, व्यापारी संघटनेचे तालुकाध्यक्ष सोमनाथ लुल्ले, पत्रकार लक्ष्मण रणदिवे, यशस्वीतेसाठी राम रूपनुरे, अनंत कल्याणकर, संतोष मेत्रे, नागेश कोतवाल, दत्ता चाळकापुरे. वलांडी वार्ता लाईव्ह महाराष्ट्र न्यूज संपादक प्राध्यापक विलास वाघमारे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.